फेकणारा तो आरोपी सापडलाय, पण त्यानं कबुली जबाब देताना असं सांगितलंय की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे आमच्या संपत्तीच्या वादामध्ये हस्तक्षेप करतात म्हणून मी हे काम केलं.
असं आहे की ज्या प्रकारे माँसाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याचं विद्रुपीकरण करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच वेळेला दादरसारख्या ठिकाणी आम्हाला तिथे कुठे CCTV नाही, कॅमेरा वगैरे म्हणून तात्काळ आरोपी मिळत नाही, अशा पद्धतीनं सरकारकडून जी वातावरण निर्मिती केली त्याच वेळेला या प्रकरणातला संशय वाढलेला होता. आता असं आहे की आरोपी सापडला आणि मग नाव कोणाचं घ्यायचं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य उद्धवसाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याचं जे काम करण्यात आलेलं आहे, मला असं वाटत नाही की ते कोणाच्याही प्रॉपर्टीच्या वादामध्ये कधीही पडतील किंवा पडले असतील असं मला अजिबात वाटत नाही. परंतु प्रॉपर्टीच्या वादात पडले असताना त्यांनी कुठेतरी त्यांच्या सभेमध्ये आरडाओरडा केला असता, गोंधळ घातला असता, त्यांनी प्रयत्न केला असता दुसरा कोणाला सांगायचा, तर त्याच्यावर थोडाफार विश्वास ठेवता आला असता. परंतु हे माँसाहेबांचाच पुतळ्याची विटंबना करण्याचा त्याचा जो प्रयत्न होता, याचा अर्थ याच्या पाठीमागं कोणाचं तरी मुंबई महानगरपालिका राजकारण डोक्यामधून शिजलं, त्यातून हे घडलं.
भाजपचे नेते म्हणतायत की ह्या पुढचा मुंबईचा महापौर हा खान असेल, उद्धव ठाकरे त्यांना खान ह्या नावाचा बसवतील.
असं आहे की हे भाजपवाले जे कोणी असे बोलतात, जे कोणी बोलतात ते नुसते नालायक नाही, महानालायक आहेत. कधी खान म्हणायचं, कधी औरंगजेब म्हणायचं. यांचं प्रेम भाजपवाल्यांचं हे राष्ट्रप्रेम नाही, तर हे पाक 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 म्हणजे पाकिस्तान प्रेमी लोक आहेत ते. या देशामध्ये पाकिस्तानचं नाव, मुसलमानांचं नाव, अतिरेक्यांचं नाव, धर्मविरोधी लोकांचं नाव भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या संबंधित लोक जितके वेळाला घेतात तितके वेळेला इथले आमच्या भारतातले, हिंदुस्थानातले मुस्लिम सुद्धा पाकिस्तानचं नाव घेत नाहीत. पण भारतीय जनता पार्टीला सकाळ संध्याकाळ पाकिस्तानचं नाव घेतल्याशिवाय जेवणही गोड लागत नाही आणि झोपही लागत नाही. असे लोकच अशा पद्धतीचा असलाद्य भाषा करू शकतात, असलाद्य प्रकारच्या काही टीका टिप्पण्या करू शकतात, कारण त्याने ते विकृत लोक आहेत.
महाराष्ट्रावर 90 दिवसात 24,000 कोटीचं कर्ज आलंय. म्हणजे लाडक्या बहिणी आणि ज्येष्ठांसाठी जी योजना आहे त्याच्यासाठी त्यांनी एवढा कर्ज उचलला.
असं आहे की लाडक्या बहिणींकरता हा कर्जाचा डोंगर वाढलेला नाही, मी या मताशी ठाम आहे. सातत्यानं लाडक्या बहिणींच्या डोक्यावरचा लाडक्या बहिणींच्या योजनेमुळं राज्याच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर वाढला हे साफ खोटं आहे. विद्यमान सरकार आणि गेल्या 2.5 वर्षातलंच ह्यांचंच सरकार यांच्या भ्रष्टाचारामुळं यांनी सरकारी तिजोरीवर त्या ठिकाणी मारलेल्या डल्ल्यामुळं यांनी सरकारी तिजोरी ही आपण या तिजोरीचे कोणतरी ट्रस्टी आहोत, विश्वस्त आहोत याचं भान न ठेवता ही सरकारी तिजोरी म्हणजे आपण लुटणारे लुटारू आहोत अशा समजातून ज्यांनी अवैधरित्या, नियमबाह्य, चुकीचं आणि भ्रष्टाचाराचे कामं केली त्यातून राज्याच्या डोक्यावर कर्ज वाढलंय. लाडक्या बहिणींच्या वगैरे योजनेमुळं काहीही राज्याच्या डोक्यावर कर्ज वाढलेलं नाही.
सॉफ्ट पेपरचा वापर करून मतदार यादीतून हजारो मतदार हटवले. हे हटवण्यासाठी कर्नाटक या साईटचा मोबाईल नंबर वापरला गेला.
असं आहे की उद्धव साहेब पण म्हणतायत, देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी सातत्याने सांगतायत, त्यांनी मागच्या वेळेला चौकीदाराबद्दल एक वक्तव्य केलं होतं, त्याच्यानंतर मतचोरी म्हणजे वोट चोर गद्दी छोड हा नारा संपूर्ण देशामध्ये गाजलेला आहे.
राहुल गांधी.
महाराष्ट्रामध्ये अवघ्या 4 महिन्यामध्ये 55 ते 60 लाख मतदार कुठून वाढले आणि बिहारमधले 50, 55, 60, 70 लाख मतदार कमी कसे करायचे, याचा अर्थ की प्रत्येक गोष्टीमध्ये चोरी, दुसऱ्याचे पक्ष चोरणं, दुसऱ्याच्या निशाणे चोरणं, दुसऱ्याचे आमदार खासदार चोरणं, त्या दुसऱ्या पक्षातले पदाधिकारी चोरणं आणि आता मतचोरी करणं हाच खऱ्या अर्थाने या लोकांची ओळख आहे. आणि म्हणून राहुल गांधींनी हा जो लढा उभा केलाय त्यातून हे स्पष्ट होतं की निवडणूक आयोग हा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी किंवा कार्यकर्ता आयोग झालेला आहे.
महाराष्ट्रात राजुरा मतदारसंघात 68,050 मतं वाढवण्यात आली असं राहुल गांधींनी आरोप केले.
आरोप नाही, पुरावे दिलेत. राहुल गांधींनी प्रत्येक गोष्टीचे पुरावे दिलेत, त्यातून हे निवडणूक आयोग हा सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कटकारस्थानामध्ये सामील आहे. ओके, धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न, कर्नाटकमधील 8 बूथवरील मतदार यादीतून डिलीट करण्यात आले, राहुल गांधी.
सांगतो ना, तेच सांगतो. शेवटी हा सगळा मतचोरीचाच प्रकार आहे. प्रकार वेगवेगळे असतील, एखाद्या मतदार यादीतून मतदार डिलीट करा, एखाद्या यादीमध्ये मतदार वाढवा, एखाद्या मतदान केंद्रावर बोगस वोटिंग करा, प्रकार वेगळे असतील, परंतु शेवटी ही मतचोरीच आहे आणि ती चोरी करण्याचं काम सत्ताधारी पक्ष करतोय.
साहेब, मराठा आरक्षणाबाबत जे ओबीसींचे मोर्चे निघाले त्या बाबतीत आपलं स्पष्ट मत काय आहे?
असं आहे की मराठा आरक्षणाच्या बाबतीत ओबीसींचे मोर्चे निघाले त्याबद्दल मला काहीही मत नोंदवायचं नाही, परंतु कोकणामध्ये जे मत या ठिकाणी ओबीसी समाजाचे मोर्चे निघालेले आहेत त्या मोर्चातून त्यांनी सरकारचा धिक्कार केलाय, निषेध केलाय, सरकारचा दुटप्पीपणा, सरकारची बदमाशी ही त्यांनी सर्वांच्या समोर आणून दिलेली आहे. फक्त मला आपल्या कोकणातल्या आणि आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या आणि खास करून माझ्या मतदारसंघातल्या सर्वच ओबीसी समाजाला नम्रपणे विनंती करायची आहे की मोर्चे काढणं, आंदोलन करणं, आपल्या मागण्या मागणं हा प्रत्येकाचा अधिकारच आहे, त्याबद्दल मी भाष्य करत नाही. परंतु आपल्या गुहागर मतदारसंघामध्ये आणि विशेष करून ज्या गुहागर तालुक्यात मी आता बसलोय त्या तालुक्यामध्ये एकाही मराठा समाजाच्या माणसानं मला कुणबी समाजाचं प्रमाणपत्र द्या अशा प्रकारची मागणी केलेली नाही. मागच्या वेळेला जेव्हा सर्च घेतला गेला, शोध घेतला गेला, त्यावेळेला एकच कोणतरी माणूस कुणबी समाजाचं त्याच्याकडे फार पूर्वीचं प्रमाणपत्र होतं अशा पद्धतीची महसूल विभागाकडे माहिती आली, परंतु तो माणूस अद्यापपर्यंत कोण आहे तो महसूल विभागात काय दाखल झालेला नाही. त्यामुळं आपल्याकडे या गोष्टीचा कुठेही परिणाम नाही एवढं आपण सर्वांनी लक्षात घेऊन त्या संदर्भात मोर्चे आंदोलनं काढावी, परंतु आपल्या इकडची जी काही सामाजिक बैठक आहे त्या बैठकीला धक्का लागणार नाही असं सर्वांनीच वागलं पाहिजे, कुठल्या विशिष्ट समाजाने मी म्हणत नाही, अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद.